रामदेव बाबा देशातील सुप्रसिद्ध योगगुरू. योगासनाच्या माध्यमातून ते व्यापक स्तरावर देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचले. दोन हजार बावीस साली दिल्लीतील अण्णा हजारे यांच्या आंदोलनानंतर तर त्यांना देशभर कमालीची प्रसिद्धी मिळाली. त्यांच्या पतंजली या संस्थेच्या उत्पादनाची एकूण उलाढाल काही हजार कोटींमध्ये असल्याचे सांगितले जाते. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपल्याशी निगडीत अनेक गोष्टींचे वस्तूंचे उत्पादन पतंजलीमध्ये होते. त्यामुळे आज देशभरात लाखो लोक पतंजलीचे उत्पादन वापरतात. विविध आरोग्याच्या समस्या आणि आजारावरील उपचारासाठी रामदेव बाबांचे मार्गदर्शन घेतात. पण आता हेच रामदेव बाबा आणि त्यांची पतंजली ही सुप्रसिद्ध संस्था सर्वोच्च न्यायालयाच्या रडारवर आली आहे. मंगळवारी रामदेव बाबा यांच्यासह केंद्राच्या आयुष्यमान मंत्रालयाची न्यायालयाने कडक शब्दात कानउघडणी केली. तसेच रामदेव बाबांना न्यायालयाच्या अपमानाची नोटीस बजावली. पण हे नेमके प्रकरण आहे तरी काय? असे नेमके काय घडले की सर्वोच्च न्यायालय रामदेव बाबांवर एवढे चिडले? पाहूया सविस्तर. बाबा रामदेव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोविड एकोणीसच्या लसीकरण आणि आधुनिक औषधाविरोधात बदनामीची मोहीम चालवल्याचा आरोप करून इंडियन मेडिकल असोसिएशनने दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ॲलोपॅथीची विश्वासार्हता कमी करण्याचा प्रयत्न रामदेव बाबांच्या जाहिरातीमधून होत होता. यावर न्यायालयानेही त्यांना प्रश्न विचारले होते. त्यानंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने पतंजलीला त्यांच्या उत्पादनाविषयी आणि त्यांच्या परिणामकारकतेविषयी फसवे दावे बंद करण्यास सांगितले होते. तसे प्रत्येक दाव्यामागे एक कोटी दंड आकारण्याचा इशाराही दिला होता. ॲलोपॅथी व आधुनिक औषधेविरुद्ध आयुर्वेदिक उत्पादने असा वाद असू शकत नाही, असेही मत त्यावेळी न्यायालयाने नोंदविले होते. त्यानंतर उत्पादने आणि औषधाच्या परिणामकारकतेचे आणि रोगमुक्तीचे दावे करणाऱ्या जाहिराती न दाखवणाऱ्याबाबत पतंजलीने सर्वोच्च न्यायालयात हमी दिली होती. मात्र त्याच्या दुसऱ्याच दिवशी रामदेव बाबा यांनी पत्रकार परिषद घेऊन रक्तदाबावरील उपचाराबद्दल बोलताना ॲलोपॅथी विरोधात खोटा प्रचार केल्याचा दावा I am एचे वकील पी एस पटवालिया यांनी न्यायालयात केला. फसव्या जाहिरातीही सुरूच ठेवल्याचे निदर्शनास आणून दिले. यावर न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त करत संपूर्ण देशाची फसवणूक केली जात आहे असे निरीक्षण नोंदवत कायमस्वरूपी रोगमुक्तीचा दावा तुम्ही कसा करू शकता असा सवाल न्यायालयाने केला. तसेच न्यायालयाने दिलेल्या हमीचे उल्लंघन केल्याबद्दल संताप व्यक्त करत आता न्यायालयाने पतंजलीच्या जाहिरातीवर तात्पुरती बंदी घातली आहे. सोबतच बाबा रामदेव आणि आचार्य बालकृष्ण यांना न्यायालयाचा अवमान केल्याबद्दल नोटीसही बजावली आहे. औषध कायद्यामध्ये यावर प्रतिबंध असूनही तुम्ही दोन वर्ष वाट का पाहिली असे म्हणत केंद्र सरकारने यावेळी न्यायालयावर ताशेरे ओढले आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका.